नमस्कार, चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. हिंदू धर्मात दरवर्षी दोन वेळी नवरात्र साजरी केली जाते. एक नवरात्र चैत्र महिन्यात येते, तिला चैत्र नवरात्री म्हटले जाते आणि दुसरी अश्विन महिन्यात येते, तिला शारदीय नवरात्री म्हटले जाते. याशिवाय दोन गुप्त नवरात्र देखील असतात. नवरात्रीच्या नऊ दिवसात विशेष महत्त्व आहे. नवरात्रीच्या नऊ दिवशी दुर्गा देवीची नऊ रूपांची पूजा केली जाते. चैत्र नवरात्री दरवर्षी चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून नवमीपर्यंत साजरी केली जाते. प्रतिपदा तिथी यंदा आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी सुरू होईल आणि नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आठ वाजून तीस मिनिटांनी समाप्त होईल. हिंदू धर्मात उदयतिथी ही महत्त्वाची मानली जाते, त्यामुळे घटस्थापना आणि देवीची स्थापना ही नऊ एप्रिल रोजी होईल. या दिवशी शुभ मुहूर्तावर घटस्थापना करून आणि दुर्गा देवीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करून पूजा करायची आहे. आता या ठिकाणी घटस्थापनेचा मुहूर्त आणि शुभ वेळ कोणती आहे ते बघूया. नवरात्रीत नऊ दिवस घटस्थापना करण्याची प्रथा आहे. शास्त्रानुसार नऊ एप्रिल रोजी घटस्थापनेची वेळ सकाळी सहा वाजून दोन मिनिटे ते दहा वाजून सोळा मिनिटांपर्यंत आहे. या काळात घटस्थापना करता येते. याशिवाय अभिजित मुहूर्तावरही घटस्थापना आपण करू शकतोय. तर अभिजित मुहूर्त हा सकाळी अकरा वाजून सत्तावन्न मिनिट ते बारा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेतही घटस्थापना केली जाऊ शकते. आता आपण घटस्थापनेची विधी कोणती आहे व त्याचे नियम काय आहे ते बघूया. घट म्हणजे एक मातीचे भांडे व घडा असते. याला नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी शुभ मुहूर्ताला ईशान्य कोनात स्थापना करत असतात. या घटात म्हणजेच या मातीच्या भांड्यात पहिले थोडी माती टाकायची. माती स्वच्छ आणि साफ असली पाहिजे. या मातीमध्ये जव किंवा गहू टाकतात. बरेच जण यामध्ये नऊ प्रकारचे वेगवेगळे धान्य टाकतात. हे धान्य बाजारात एका पुडीत सहज मिळून जाते. घटाच्या भांड्यात माती टाकल्यावर त्यावर थोडे धान्य टाकायचे, त्यावर पण पुन्हा एक मातीचा थर टाकायचा आणि परत थोडे धान्य टाकायचे असते. यानंतर यावर पाण्याचा शिडकाव करायचा असतो. हलक्या हाताने पाणी व्यवस्थित शिंपडायचे असते, जेणेकरून सर्व माती व्यवस्थित ओलसर झाली पाहिजे. बरेच जण अशा प्रकारेही घट बसवतात, तर काही ठिकाणी ह्या धान्य पेरलेल्या मातीवर मातीचा घडा ठेवतात, म्हणजेच कलश ठेवतात. हा मातीचा घडा पाण्याने भरून त्यामध्ये अक्षदा आणि काही नाणे टाकायचे, त्यावर कुंकवाने स्वस्तिक काढायचे असते. घडाच्या मुखाला नाडा बांधायचा. त्यानंतर त्या घडाला नागवेलीची किंवा आंब्याची पाच किंवा नऊ पाने ठेवायची आणि त्यावर नारळ ठेवला जातो. हा कलशरूपी घडा धान्य पेरलेल्या मातीवर ठेवला जातो. आता हा तयार केलेला घट ज्या ठिकाणी स्थापन करायचा ते ठिकाण स्वच्छ करून तिथे एक पाट किंवा चौरंग ठेवायचा. त्यावर लाल रंगाचे एक स्वच्छ कपडा टाकायचा, त्यावर देवी मातेचा फोटो ठेवायचा आणि फोटोच्या उजव्या म्हणजे आपल्या डाव्या हाताला या घटाची स्थापना करायची असते. देवी मातेच्या फोटोसमोर दिवा प्रज्वलित करायचा. या ठिकाणी नवरात्रीत बरेच जण अखंड दिवा देखील लावतात.
घटाला व देवी मातेच्या फोटोला फुले व माळा अर्पण करायचे. देवी मातेला प्रसाद ठेवायचा. यामध्ये मिठाई, पेढे किंवा फळे म्हणूनही ठेव ठेवू शकताय. यानंतर गणेश वंदना करून देवी मातेला व समस्त देवी देवतांना आवाहन करून प्रार्थना करायची आहे की हे समस्त देवी देवता, आपण सर्वांनी नऊ दिवस कृपया या घटावरील कलशात विराजमान व्हावे. अशा प्रकारे आवाहन झाल्यानंतर असे समजायचे की सर्व देवी देवता कलशात विराजमान झाले आहे आणि कलशाची घटाची पूजा करायची आहे. घटाला व देवी मातेला हळद कुंकू अर्पण करून फुले, हार अर्पण करायचे, अक्षदा टाकायच्या व मनोभावे नमस्कार करायचा. आता घटस्थापना किंवा देवीची पूजा मांडून झाल्यानंतर अशा कोणत्या दहा गोष्टी आहे की त्या आपण चुकूनही करायच्या नाहीत? तर यातली पहिली गोष्ट आहे, घटासाठी वापरात येणारी माती ही खराब नसावी. रस्त्याच्या बाजूची किंवा खराब जागेवरची माती आणू नये. तसेच खराब पाण्याचा देखील वापर करू नये. दुसरी गोष्ट, एकदा घट स्थापन करून झाल्यावर नऊ दिवसांपर्यंत घट हा हलवायचा नसतो. आता यातली तिसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे चुकीच्या दिशेला घटाची स्थापना करायची नाही. देवघरात किंवा घराच्या ईशान्य कोनात घटाची स्थापना ही करायची असते. चौथी गोष्ट, जिथे घट स्थापना करायची आहे तिथे आणि त्याच्या आजूबाजूला स्वच्छ जागा पाहिजे. पाचवी गोष्ट, टॉयलेट किंवा बाथरूमच्या आसपास घटाची अजिबात स्थापना करायची नाही आहे. यानंतर सहावी गोष्ट आहे ती म्हणजे घटाला अपवित्र हातांनी स्पर्श हा कधीच करायचा नसतो. त्यानंतर सातवी गोष्ट, घटस्थापना झाल्यावर घराला अजिबात सुनं सोडायचं नाही. म्हणजे घर उघडे ठेवून, सुनं ठेवून आजूबाजूला कुठे जाऊन बसायचं नाही. आपण नऊ दिवस हे घरातच थांबलं पाहिजे. त्यानंतर आठवी गोष्ट आहे, घटातील उगवलेल्या धनाला किंवा धान्याला विधिवत नदीमध्ये प्रवाहित करायचे असते. ते इकडे तिकडे कुठेही टाकून देऊ नये. यातली नववी गोष्ट आहे ती म्हणजे घटाची नऊ दिवसांपर्यंत सकाळ संध्याकाळ पूजा अर्चना ही करायची असते. यानंतर शेवटची म्हणजे दहावी गोष्ट जी आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. ती म्हणजे घट कोणत्याही रूपात खंडित झाला नाही पाहिजे, म्हणजे तुटला किंवा फुटला नाही पाहिजे. असे झाल्यास अशुभ मानले जाते. त्यामुळे घटाजवळील कोणतेही काम सावकाश व हळूवार करायचे आहे. म्हणजे घटाची माळ बदलणे, घटाला फुले अर्पण करणे किंवा त्याच्या आजूबाजूला तुम्हाला जर काही काम करायचं असेल तर ते तुम्ही सावकाश आणि हळूवार करायचे आहे. घट हा हलू द्यायचा नाही आहे. तर अशा पद्धतीने या दहा गोष्टी किंवा हे जे दहा नियम आहे ते आपल्याला पाळायचे आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.